बुधवारी सायंकाळी पाचच्या सुमारास SOLAPUR पुणे महामार्गावर तेलंगवाडीजवळ कार व टेम्पोचा अपघात झालाय. SOLAPURवरून पुण्याकडे जाताना भरधाव वेगानं जाणाऱ्या कारचे एम एच बारा एक्स क्यू सत्याऐंशी त्रेपन्न पुढील बाजूचं टायर फुटलं. कार चालकाचं नियंत्रण सुटले आणि बंगळुरूवरून मुंबईकडे जाणाऱ्या टेम्पोला कार धडकली. अपघातात कार चालकाच्या बाजूला बसलेल्या एका महिलेच्या डोक्याला जबर मार लागून ती गंभीर जखमी झाली आहे, तर अन्य चौघे किरकोळ जखमी झालेत. अपघातात जखमी झालेल्यांना शेटफळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवले. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल नाक्यावरील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक उमेश पवार घटनास्थळी दाखल झाले. मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या मदतीनं अपघातग्रस्त वाहने वरवडे टोल नाक्यावरील क्रेनच्या मदतीनं रस्त्याच्या बाजूला करून सुरळीत वाहतूक करण्यात आली. या अपघातात रत्ना राजेंद्र परमाणी, वयवर्ष पासष्ट, राहणार पुणे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. अपघातात कारचा समोरील भाग चक्काचूर झालाय, तर टेम्पोचंही नुकसान झालं आहे.